यांचा चिरंजीव, त्याला 100 रुपये. थांबकी बाळा जरा. हा, नाव सांग. कुस्ती झाल्यावर आणून द्यायचं झाल्यावर. कुस्ती लागते शाहू बंडलकर बारामती विरुद्ध राज थोरात उद्दार. कुस्तीला सुरुवात. आप्पा गटकळ यांच्याकडून ओम पवारला 200 रुपयाचं बक्षीस. दोन कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे आणि निकाल. शबास. कुस्ती मध्ये घ्या. कुस्ती निकालीच करावी लागेल.
ओम पवारला 100.
ओम पवार साठी Amol Madane यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. हो, शबास शबास, वा. डाव प्रतिडाव चालू आहेत. कुमार आज जा ऋषीभाऊ. पैलवान कुमार माने आखाड्यावरती आलेला आहे आणि मंदिरामध्ये ज्या पैलवानच्या कुस्त्या लागलेल्या त्या पैलवानाने सगळ्या ताबडतोब या. ओ शाबास, वा वा वा.